नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. घरी कोणाला खरं वाटलं नाही की हा डोसा मी शिल्लक राहिलेल्या भातापासून तयार केलेला आहे आणि हा डोसा क्रिस्पी आणि खूपच जास्त टेस्टीसुद्धा झाला होता, म्हणूनच आज रेसिपी तुमच्याबरोबरही शेअर केलेली आहे. शिल्लक राहिलेल्या भातापासून आपण एक तर भात परतून खातो किंवा फोडणीचा भात आपण तयार करतो, पण तो सहसा कोणाला खायला आवडत नाही. पण अशा पद्धतीने हे केलेले क्रिस्पी डोसे सगळ्यांनाच आवडतील. मग चला, जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. माझ्याकडे इथे शिल्लक राहिलेला कालचा भात एक वाटी होता, तर हा आपण भात मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. हा साधारण एक वाटी भात माझ्याकडे शिल्लक होता आणि त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आहे. तर रवा तुम्ही कोणताही ते वापरू शकता, जाड बारीक कोणताही रवा जरी वापरला तरीही चालेल. तर आपल्याला आता इथे दही घालायचं आहे. तर इथे मी 4 चमचे दही घातलेलं आहे आणि मिक्सरमधून याला बारीक वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला मिक्सरला लावताना पाणी न घालताच वाटायचं आहे. नंतर आपल्याला अर्धी वाटी इतकं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरमधून छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय बघा, छान असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर 5 मिनिटं याला झाकून ठेवून आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे रवा आपला छान फुलून येईल. तोपर्यंत आपण चटणी वाटून घेऊया. तर इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी कोथिंबीर घातलेली आहे, मिरची घातलेली आहे आणि डाळब्या घातलेल्या आहेत. एक इथे मी लसूण घेतलेली आहे. लसूण घातल्याने चटणीला चव खूप छान येते. आता इथे अर्धा लिंबू मी पिळून घेतलेला आहे, अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान मिक्सरला याला बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आपल्याला. तुम्ही ते बघू शकता चटणी आपली इथे तयार झालेली आहे. तुम्ही याला फोडणीसुद्धा करून घेऊ शकता. आता आपण डोसे तयार करायला घेऊया. तर बॅटरसुद्धा आपल्या इथे छानपैकी तयार झालेलं आहे. जर तुमचं बॅटर घट्ट झालं असेल ना, तर थोडंसं याच्यामध्ये पाणी ॲड करून जसं इडली डोसेचं पीठ असतं ना, त्या पद्धतीने आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे हे बॅटर आपलं हलकं होतं. त्यानंतर पॅन छान गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल लावून पाणी घालायचं आपल्या याच्यावरती, थोडंसं पाणी शिंपडायचं, त्यानंतर सगळं पुसून घ्यायचं आहे आणि बॅटरच घालून आपल्याला छान पद्धतीने अशा स्प्रेड करून घ्यायचं आहे. बघा, डोसा याचा तयार करून घ्यायचा आहे. अजिबात चिटकत नाही आणि डोसे मस्त एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होतात. तर अशा पद्धतीने हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. थोडंसं ती तेल लावलेलं आहे मी आणि त्यानंतर आता गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला छान कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत हे डोसे तयार करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकताय बघा, अजिबात ही चिटकत नाहीत हे डोसे आणि खाण्यासाठी सुद्धा खूप मस्त लागतात. तर अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे उरलेले सुद्धा डोसे तयार करून घ्यायचे आहे. प्रत्येक गृहिणींना नाश्त्यासाठी रोजच विचार करावा लागतो, पण भात जर शिल्लक असेल तर अशा पद्धतीने तुम्ही झटपट डोसेसुद्धा तयार करून घेऊ शकता. तर नक्की ट्राय करून बघा, असे क्रिस्पी डोसे सगळ्यांनाच आवडतील.
हे डोसे तयार केल्यानंतर कोणाला कळले सुद्धा नाही खाताना की आपण यांना भातापासून तयार केलेले आहे आणि खरंच इतकी छान आणि क्रिस्पी आणि मस्त टेस्टी तयार होतात. त्यासोबत चटणीसुद्धा मस्त लागते. संध्याकाळच्या नाश्त्यासाठी हा उत्तम पर्याय आहे, नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने केलेले हे डोसे तुम्हाला कसे वाटले मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.